मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भावानं आता दुपारचं आपण शेताकडे निघालोय. आज काय असेल ओळखा बर. तिथनं भावानं सरळ शेतात आलो. आता तरी ओळखून सांगा. तर राहू द्या सोडा, मीच सांगतो तुम्हाला. तर आज भावानं वेळ आमुषा आहे. मग शेतात आलो, वडील पूजा वगैरे करायला ते नारळ फोडल्याला पाणी पिलो बघा. ही वेळ आमुषा प्रत्येक शेतकऱ्यासाठी भावानं लय मोठी असते. कवाच्या धरणं एक अगरबत्ती पेटली नव्हती, मग पेटल्यावर इथं लावलो. तर चला म्हटलं अगरबत्ती तर लावून झाली, आता पाया पडून घेऊया. मग भावान तिथून सरळ वरच्या शेतात आलो, इथं पण पूजा केलती. आणि हा आपला गहू बघू शकताय तुम्ही. तिथनं सरळ निघालो बघा भावानो घराकडं. आजचा विषय भावानो जरा वेगळाच आहे, तुम्ही लगेच त्या पिशवीकडे बघू नका. तर काय आहे ते दाखवतो पुढं. चला घरी आलो, जरा आवरून घेऊया म्हणलं, कारण आपण जिथं जाणार आहे तिथं विषय हार्ड आहे बघा आज. मग भावानो तिथनं सरळ निघालो बघा दुकानाकडं. आजचा सांगायचा विषय असा आहे भावानो की ह्यानं फोर व्हीलर आणलाय, त्याचा जरा गाडीचा व्हिडिओ काढूया म्हणलं. कवाच्या धरणं या लाल पिशवीत काय घेऊन येणार हे तुम्हाला वाटलंच असेल. खरं तर मी तुम्हाला हे दाखवणार नव्हतो, पण म्हणलं चला दाखवूनच टाकूया आता. तर ही गॅजेट भावानं आपण पुण्यावरून येताना आणलेला आहे. त्याला म्हणलं कवाच्या धरणं येऊन थांबलो येड्या, मग दुकान बंद करायला लागला बघा ह्यानं. आता गाडीत तर बसलोय म्हणलं शायनिंग बिनिंग मारूया तेवढंच. इथून बघतो तर काय सिद्धू मुसेवाला लावलेला बघा.
ਵਿੱਚ ਗਹਿਣੇ ਕਰਦਾ ਸਾਲੇ ਵੱਜਦੇ ਸ਼ਰੀਕ ਨੇ ਫਰਾਡ।
तिथनं भावानं सरळ मरुड्यात आलो आणि ह्यानं तर काय डायरेक्ट केकच घ्यायला बघा. ह्याला म्हणलं तुझ्या गाडीचा तर व्हिडिओ काढायला म्हणून आलोय आपण, गाडीचं काय उद्या व्हिडिओ काढायला म्हणला, आज महत्वाच्या माणसाचा बर्थडे आहे. मग तेवढा त्यानं धर खा मस्का पाव म्हणला. मग का आता वडता वडतो बघा एकदम पद्धतशीरमध्ये तेवढाच मस्का पाव. अर म्हणला आपला आजचा तर व्हिडिओ काढायचा प्लॅन कॅन्सल झालाय. मग भावानं मरुड्यातनं सरळ निघालो बघा गावाकडं. संध्याकाळी गावात बर्थडेच्या ठिकाणी आलो. किती गर्दी झाली आहे भावानं बघू शकताय तुम्ही. मग लगेच त्यांना गाडीच्या बोनटवर बसवलं. मी तेवढं बर्थडे करून आता भावानं घरी जातो. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.